गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. लोकनेते दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रस्ताव मंजूर केंद्राकडे पाठविला आहे. त्यामुळे दिबा पाटील साहेबांना मानणाऱ्या प्रत्येकाने आपले मत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनाच द्यावे, हीच दिबा पाटील यांनी खरी श्रद्धांजली ठरेल, असे आवाहन लोकनेते दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील यांनी केले आहे. अखिल भारतीय आगरी समाज परिषद आणि लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ समितीच्या वतीने आज कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार श्रीकांत शिंदे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. यानंतर डोंबिवली येथे माध्यमांना प्रतिक्रिया देताना अतुल पाटील यांनी आवाहन केलं आहे.
माझी दिबा पाटील साहेबांना मानणाऱ्या या भागातील प्रत्येकाला अशी विनंती राहील की जो माणूस दिबा पाटील साहेबांना मानतो त्यांनी आपलं मत हे श्रीकांत शिंदे साहेबांना द्यायला हवं आणि तीच दिबा पाटील साहेबांना खरी श्रद्धांजली होईल. व श्रीकांत साहेबांनी आपलं दिबा पाटील साहेबांचं नाव हे विमानतळाला द्यायचं कबूल केलं आहे, शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री कबूल केलेलं आहे आणि तो प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे व केंद्रातला पाठपुरावा देखील ते करत असतात. तर त्या दृष्टीने दिबा पाटील साहेबांना मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक मतदारांनी हे आपलं मत हे श्रीकांत शिंदे साहेबांना द्यावं अशी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने अंतरिम जामीन मंजूर केल्यानंतर दौंड शहरातील इंडिया आघाडीच्या वतीने फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संविधान स्तंभाला अभिवादन करण्यात आले. दरम्यान यावेळी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या समर्थनार्थ इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली आहे.
अरविंद केजरीवाल यांना आज सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलेला आहे. म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पार्टीला मोठी चपराक आहे. लोकशाही आणि संविधान याचं म्हणजे ह्याचा वापर भारतीय जनता पार्टी चुकीच्या पद्धतीने करणार होती, त्याच्यासाठी अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकून त्यांनी त्यांचा आवाज दाबला होता. विरोधी पक्षाचा, इंडिया आघाडीच्या सर्वच लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी नेहमीच करत आलेली आहे. परंतु आज अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळाल्यामुळं एक प्रकारे लोकशाहीचा विजय झालेला आहे आणि संविधान जे आपलं बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे ते वाचवण्यासाठी आता केजरीवाल पुढाकार घेतील याची आम्हाला खात्री आहे.
शुक्रवारी जालना शहरात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याणराव काळे यांच्या प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला मतदारांना संबोधित करण्यासाठी राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा येणार होते. मात्र खराब मौसममुळे त्यांचे हेलिकॉप्टर लँड करण्यासाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाकडून परवानगी न मिळाल्यामुळे उद्धव ठाकरे या सभेला येऊ शकले नाही. मात्र ही सभा गाजवली आज ती म्हणजे विजय वडेट्टीवार यांनी. यावेळी बोलताना ते म्हणाले की मागील 10 वर्षांपासून देशात ही फेकू सरकार आहे. मात्र या फेकू सरकारने सर्वसामान्य नागरिकांसाठी कुठलेही विकास कामे जरी केलेले नाही, मात्र मोठमोठ्या फेकू गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे मी नागरिकांना आवाहन करतो की नागरिकांनी या फेकूच्या नादी न लागता विकास पुरुष राहुल गांधी यांच्याच काँग्रेसला प्रचंड बहुमताने विजय करत इंडिया आघाडीच्या उमेदवारांना पुन्हा संसदमध्ये पाठवून जनतेच्या विकासात सुद्धा मांडण्यासाठी लढाव्या सैनिक संसदेत पाठवायचे आहे. त्यामुळे मतदार राजांनी जालना लोकसभेचे अधिकृत इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याणराव काळे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित मतदार राजांना केले आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या आदल्या रात्री पहाटेपर्यंत बँक उघडी ठेवणारे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वेल्हा शाखेचे मॅनेजर तलवडे यांना निलंबित करण्यात आले. निवडणूक आयोगाच्या आदेशावरून विनायक ज्ञानोबा तलवडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. बारामती लोकसभा मतदारसंघातील 7 मे रोजी मतदान झाले. त्यांच्या आदल्या रात्री वेल्हे तालुक्यातील जिल्हा बँकेची शाखा पहाटेपर्यंत सुरू असल्याचा व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक आयोगाला सादर करण्यात आला होता. आमदार रोहित पवार यांनी बँकेतून मतदारांना पैसे पाठवले जात असल्याचा आरोप केला होता. त्यांना तर निवडणूक आयोगाने कारवाई करण्यात आली. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे अक्षय तृतीया. याच अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर गोंदिया पोलिसांनी जिल्ह्यातील काही नागरिकांना एक सुखद धक्का दिला आहे. पोलीस विभागाद्वारे जिल्ह्यातील 50 मोबाईल धारकांचे मोबाईल शोधून त्यांच्या मूळ मालकांना हे मोबाईल स्वाधीन करण्यात आले आहेत. हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने मोबाईल धारकांनी आनंद व्यक्त केला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कौटुंबिक वादातून गुन्हेगारीच्या घटना सातत्याने घडताना दिसून येतात. त्यात वैवाहिक जीवनावर पती पत्नीचा वाद, त्यातूनच सासर आणि माहेरच्या लोकांचा वाद होऊन अनेकदा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याच्या घटना घडतात. वाशिम जिल्ह्यातील अशी एक कौटुंबिक वादातून चक्क खुनाची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विजय खेकाळे यास अटक केली आहे. पतीच्या सततच्या त्रासाला वैतागून पत्नीने घर सोडून माहेर गाठले होते. मात्र पत्नीने माहेरून आपल्या घरी यावे यासाठी पतीचा आग्रह होता. त्यातूनच हा वाद मिटवण्यासाठी गेलेल्या मेहुण्यावर जावयाने जीवघेणा हल्ला केला. यामध्ये मेहुणा नारायण सांडे याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ahmednagar येथील जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्राच्या मातीत दफन करण्याचे आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. या विरोधात भाजप आक्रमक झाले असून संजय राऊत यांच्या विरोधात नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे म्हणाले की वंचितला मतदान करून आपले मतदान वाया घालू नका. जातनिहाय जनगणनाचा निर्णय घेऊन हिस्सेदारीप्रमाणे आरक्षणाचा देण्याचा काँग्रेसने आश्वासन दिल्याचे डॉक्टर कल्याण काळे म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की आपलं 100% काम जमलेलं आहे, मेहनत करावी लागेल, कारण समोरचा माणूस चकवा आहे, म्हणून जागरूक राहून हात या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मताने निवडून देण्याचे आवाहन केलं आहे. हिंगोली जिल्ह्यातील सुजरखेडा गावात गेली 6 दिवसांपासून रोहित्र जळाले असल्याचे गावातील विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. त्यामुळे 6 दिवसांपासून संपूर्ण गाव अंधारात आहे. गावातील रोहित्र जळाल्याने गावात पाणी टंचाईची समस्या झाली आहे. गावातील महिलांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत असून रोज 2 किमी अंतरावर महिलांना पाणी आणावे लागत आहे. यामुळे महिला त्रस्त झाल्या आहेत. जसे पंढरपूरला भूवैकुंठ म्हटले जाते तसे संतांनी चंद्रभागा नदीचा उल्लेख आपल्या अभंगातून बहीण असा केला आहे. चंद्रभागा स्नान म्हणजे वारकरी संप्रदायात पुण्यकर्म समजले जाते. पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविकांना मात्र येथे आल्यानंतर चंद्रभागेचे जे बकाल रूप दिसते ते पाहून धक्का बसतो. दरवेळी आषाढी यात्रेपूर्वी आढावा बैठका घेतल्या जातात. अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि वारकरी प्रतिनिधी चंद्रभागा नदीच्या वाळवंटात पडलेले घाणीचे ढिगारे, नदीच्या पाण्यास येत असलेली दुर्गंधी आणि घाण याबाबत तक्रार करतात. वारीपूर्वी 2-4 दिवस स्वच्छता केली जाते, पुन्हा परिस्थिती जसे ते होते. आता चंद्रभागेच्या वाळवंटात आलो आहोत आणि चंद्रभागा नदीचे वाळवंट आणि नदीचे पात्र याची ही अवस्था पाहून नक्कीच कुठल्याही भाविकाला पंढरपूरला वेदना झाल्याशिवाय राहणार नसल्याचं म्हटलं जात आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.